लग्न करताना रक्तगट पहावा का? रक्तगट एक किंवा निगेटिव्ह असणं धोकादायक असतं का? पाहूयात सविस्तर उत्तरे. आजकाल बरेच पालक किंवा लग्नाळू मुले मुली लग्नाअगोदर डॉक्टरी सल्ला घ्यायला येतात. यात एक प्रश्न आवर्जून विचारला जातो, तो म्हणजे डॉक्टर, मुलामुलींचा blood group अर्थात रक्तगट एकच असेल तर काही प्रॉब्लेम येतो का? पुढं भविष्यामध्ये मूलबाळ होण्यासाठी किंवा कुठले आजार होण्याचा धोका असतो का? उत्तर नीट लक्ष देऊन समजून घ्या. ब्लड ग्रुपचा आणि वैवाहिक आयुष्यातील आनंदाचा अर्थात सौख्याचा पुढे मूलबाळ होण्याचा किंवा न होण्याचा काहीही संबंध नाही. आईबापाचा blood group एक असला काय किंवा वेगवेगळा असला काय, याने काहीच फरक पडत नाही. उलट जर नवरा बायकोंचा रक्तगट एकच असेल तर अजून चांगली गोष्ट आहे, कारण भविष्यामध्ये जर कोणाला रक्ताची गरज भासली तर ते दोघं एकमेकांचं रक्त एकमेकाला देऊ शकतात. पण असं असलं तरी मनामध्ये शंका येतेच. काही वेळेला काही लोक एक नाड आहे तेव्हा आता रक्तगट तपासून पहा असा शहाणजोगपणाचा सल्ला देतात. पण खरं बघायला गेलं तर नाड या प्रकरणाचा आणि रक्तगटाचा अर्थाअर्थी कुठलाही संबंध नाही आणि असा संबंध असल्याचं आजवर तरी कोणीच सिद्ध केल्याचं माहितीत नाही. मात्र या सल्ल्यामुळं ज्या लोकांनी हा सल्ला दिलाय ते लोक मॉडर्न आणि वैज्ञानिक ठरतात एवढंच. लग्न जमवताना मुलीचा रक्तगट जर निगेटिव्ह असेल तर मात्र विचारूच नका. मुलीचा blood group निगेटिव्ह असणं हा आधुनिक पत्रिकेतला मंगळच समजला जातो, पण पारंपरिक पत्रिकेतल्या मंगळाइतकाच हा देखील निरुपद्रवी आहे. अहो, मंगळ असेल, बुध असेल, गुरु असेल, अजून कोणी असेल, हे पृथ्वीपासून एवढे लाखो किलोमीटरवर दूर असणारे भौगोलिक ग्रह आहेत, तेव्हा तुमचा त्यांच्या आयुष्याशी कुठलाही संबंध येत नाही. त्यातल्या त्यात वैवाहिक आयुष्याचा आणि मंगळ किंवा शनी असल्याचा कुठलाही संबंध नसतो. म्हणजे पुरेशी दक्षता घेतल्यास हा मंगळ देखील अर्थात निगेटिव्ह रक्तगट देखील आपण निष्प्रभ करू शकतो. मंगळाच्या मुलीचं लग्न जसं अवघड होऊन बसतं तसं निगेटिव्ह रक्तगट म्हणजे काहीतरी वाईट असतं एवढीच माहिती सर्वसामान्यांना असते. तेव्हा निगेटिव्ह रक्तगट असणाऱ्या मुलींशी लग्न करण्याचं मुलं टाळतात. पण खरं सांगायचं म्हटलं तर हा निगेटिव्ह रक्तगट इतका वाईट किंवा धोकादायक अजिबातच नसतो. मंगळा इतकाच या बाबतीमध्ये सुद्धा श्रद्धा आणि अंधश्रद्धा आहेतच. मुळात निगेटिव्ह हा शब्द नकारात्मक नाही आहे ज्यावेळेस आपण रक्तगटाच्या बाबतीमध्ये याला वापरतो. खरं तर जेव्हा निगेटिव्ह रक्तगटाचा विचार येतो तेव्हा काहीतरी वाईट आहे असा अर्थ अजिबात अभिप्रेत नाही. निव्वळ एरवी दिसणारी काही प्रथिनं अर्थात अँटीजन्स या लोकांच्या रेड ब्लड सेल्सवरती नसतात, म्हणूनच या रक्तगटाच्या लोकांना आपण निगेटिव्ह रक्तगट असे म्हणतो. या रक्तगटाचा मुख्य तोटा असतो तो म्हणजे या व्यक्तींना कधी काळी रक्त भरायची गरज पडली तर blood group रेअर अर्थात दुर्मिळ असल्यामुळं रक्त सहजासहजी मिळत नाही.
हा तोटा अर्थात स्त्री पुरुष अशा दोघांना देखील लागू असतो, तो फक्त मुलाला किंवा मुलीला लागू नसतो. या निगेटिव्ह रक्तगटाचा दुसरा तोटा असा असतो की गर्भाचा रक्तगट जर पॉझिटिव्ह असेल तर आईच्या शरीरात त्या सेल्स विरुद्ध रासायनिक अस्त्र तयार होतात, अँटीबॉडीज तयार होतात आणि ही त्या गर्भाच्या रेड सेल्स विरुद्ध लढा पुकारतात. त्यात गर्भाच्या रेड सेल्स मरण पावतात आणि गर्भाला ॲनिमिया होतो, अर्थात कावीळ होते. पण एवढं सगळं असूनसुद्धा निगेटिव्ह रक्तगट हा लग्नामध्ये अडथळा ठरू नये असं मी का म्हणतोय, नीट लक्ष द्या. बाळाला होणारा हा आजार तिसऱ्या चौथ्या खेपेस होण्याची शक्यता जास्त असते. आजकाल इतकी मुलं कोणी होऊ देखील देत नाही, त्यामुळं या आजाराचं प्रमाण बरंच घटलं देखील आहे. पण असं असलं तरी बाळाला हा आजार, हा धोका आईकडून होऊच नये म्हणून यासाठी प्रभावी लस देखील उपलब्ध आहे. अँटी-डीचे इंजेक्शन उपलब्ध असल्यामुळं अँटी-डीचे हे इंजेक्शन डिलिव्हरीनंतर 72 तासाच्या आत द्यायला हवं, हे सगळ्यांना माहीत आहे आणि हे इंजेक्शन आवर्जून दिलंही जातं. पण त्याआधीही गरोदरपणातच किंवा 7व्या महिन्यात हे घेणं अत्यंत गरजेचं असतं. गरोदर मातेची संपूर्ण तपासणी केल्यानंतर डॉक्टरांना असा निगेटिव्ह रक्तगट आढळून आल्यास डॉक्टर हे इंजेक्शन देण्याचं आवर्जून सांगतात. काही वेळेला हे इंजेक्शन, ही लस घेण्याचं विसरलं जाऊ शकतं, पण मात्र डिलिव्हरीच्याच वेळेला नाही तर प्रीटर्म डिलिव्हरी असेल, गर्भपात झाला असेल, कुठल्याही कारणानं गर्भ खाली झाला असेल, एक्टॉपिक प्रेग्नन्सी असेल, काहीही असलं तरी हे इंजेक्शन, ही लस देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं पोटातल्या बाळाच्या आजाराची तीव्रता किती, बाळाच्या अंगात रक्त कमी किती आहे, कावीळ कितीच मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, याचं निदान आता गर्भातच होऊ शकतं. अगदी गर्भाला रक्त भरण्याइतपत आपले उपचार पुढे गेलेले आहेत. बाळ जन्माला यायच्या आधी हे सगळं होऊन जातं. बाळ आणि गरोदर माता दोन्हीही सुरक्षित राहण्यासाठी फायदा होतो. आणि इतकं सगळं करूनसुद्धा जन्मतः बाळाला हा आजार झालाच तर त्यावर देखील प्रभावी उपचार उपलब्ध आहेत. त्यामुळं बाकी सगळं जर समजा तुमचं जुळत असेल तर फक्त आणि फक्त निगेटिव्ह रक्तगट आहे म्हणून घाबरू नका, निगेटिव्ह रक्तगटाला नाकारू नका. सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं, सगळं जुळत असताना फक्त निगेटिव्ह रक्तगट आहे म्हणून लग्न अजिबात मोडू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. अशाच प्रकारचे आरोग्यविषयक माहितीपूर्ण शास्त्रीय व्हिडिओज पाहण्यासाठी HEALTH MARATHI doctor Hukire SV हे चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.